हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खोबऱ्याची चटणी करून दाखवते. हो का, खोबऱ्याचे कमी लांब लांब असे काप तयार केले. तर हे नारळच होते माझ्याकडे फोडलेले, त्याचे लांब लांब काप तयार केले आणि उन्हामध्ये ठेवले. हो का, असा खोबरा तयार झाला त्याचा. आता ह्याच्यामध्ये टाकायला साहित्य हो का, लसूण आहे, मिरची आहे, जिरे आहेत, मीठ आहे. आणि खोबऱ्याच्या चटणीला मीठ कमी लागतं आहे बरं का. मीठ टेस्ट करूनच परत टाकायचं, नाहीतर चटणी खूप लवकर त्याची मीठ खरट होतं ह्याच्यामध्ये. ह्याला काय जास्त मीठ लागत नाही. ह्याच्यामध्ये मुठीभर भाजलेले शेंगदाणे टाकायचे. आता हे खोबरं थोडं भाजून घेते, ह्याला गार करते आणि मिक्सरमधून त्या चटण्याप्रमाणे चटणी तयार करते. आता हे थोडं भाजून घेते चांगलं आणि नंतर चटणी तयार करते त्याची. आता हे बघा, हे खोबऱ्याची चटणी शेंगदाण्याची चटणीसारखी दिसते. बारीक मोठं बारीक मोठं करून काढायचं मिक्सरच्या पॉटमधून, नाहीतर चिकट होती बरं आपली ती. लहान मोठं लहान मोठं असं मिक्सरसारखं हे करून घ्यायचं आणि काढायची. बघा किती छान चटणी झाली तयार. तोंडी लावायला खूप छान होती ही चटणी तयार. माझी जरी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी खोबरा शेंगदाण्याची चटणी कशी वाटते. धन्यवाद.